बीड परळी राज्यमार्गावर मोटरसायकल चालकाला अज्ञात वाहनाची धडक दिली आहे. तिघेजण या वाहनावर जात असताना समोर बसलेल्या एकाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती सांगितली जात आहे. बीड परळी रस्त्यावर घोडका राजुरीच्या जवळ असलेल्या एका मिलच्या समोर हा अपघात झाला असून एका मोटरसायकलचा चक्काचूर समोरच्या भागातून झालेला आपल्याला पाहायला मिळाला. याच्यात ओमकार नाटकर याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर दीपक महाजन, अभिजित होंडरे हे तीन युवक मोटरसायकलहून जात असताना किंवा येत असताना निश्चित माहिती अद्याप मिळालेली नाही. ह्या तिघांचा या ठिकाणी अपघात झाल्यानंतर या अपघातात एकाला मृत्यूला कवटाळावं लागलं आहे. मृत्यू झालेला ओमकार काटकर हे ढेकण मेवाचे व्यापारी मन्मथ होंडरे यांचे मेहुणे असून अत्यंत दुर्दैवी घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. काल रात्री उशिरा 2च्या दरम्यान ही घटना झाल्याची प्राथमिक माहिती सांगितली जात आहे. सदरील घटनेचा तपास पोलीस प्रशासन करणार असल्याची प्राथमिक माहिती आहे.